नमस्कार मित्रांनो, शिकण्यासारखं बरंच काही चॅनलवर मी आज तुमचं स्वागत करतो. माझं नाव विकास आहे आणि मित्रांनो आज आपण एका विशिष्ट अशा विषयावर बोलणार आहे ज्या विषयाबाबत सर्वांना उत्सुकता असते, त्या विषयाची नेहमी सर्वांना काळजी असते. तो विषय आहे केस गळती. तर मित्रांनो, केस गळती थांबवण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करता येतात का नाहीत हे आपण सतत इंटरनेटवरती सर्च करत असतो, काही ठिकाणी सर्च करत असतो, काही लोकांचा सल्ला घेत असतो, मित्रांचा सल्ला घेत असतो. तर मित्रांनो आज मी तुम्हाला तो मी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून एक सल्ला देणार आहे असं समजा मित्रांनो. तर मित्रांनो हे व्हिडिओ ट्युटोरियल सुरू करण्या अगोदर मी सर्वांना परत एकदा सांगू इच्छितो की अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं माझं तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो या व्हिडिओला आपल्या मित्रांबरोबर शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो हे व्हिडिओ पहा, हे व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. हे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम लक्षात येणार नाहीत आणि त्यावरचे सोल्युशन सुद्धा लक्षात येणार नाही. तर मित्रांनो सांगू इच्छितो की तुम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी या इथे जो नावचा बटन आहे व्हिडिओ चालू असताना कोपऱ्यामध्ये, त्या बटनवरती क्लिक केल्यावरही तुम्ही माझ्या चॅनलला विना सायास विना विना पैसे देता किंवा कोणताही मोबदला न देता तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. तर आपण सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओ ट्युटोरियलला. तर मित्रांनो तुमचे केस गळत आहेत तर मित्रांनो काही जणांचं उत्तर हो असेल किंवा नसेल, तर सर्वांना मित्रांनो हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो मी सुरू करतो. कधी कधी केस गळणे ही सामान्य गोष्ट आहे, मात्र दररोज खूप केस गळत असतील तर ही चिंताजनक बाब आहे. जर विचार करा, दर दिवशी केस गळत असतील तर आपल्या डोक्यावर केस दिसणार नाहीत, परंतु घाबरून जाऊ नका, ही खरी गोष्ट आहे. केस गळणे हे धोकादायक आहे, यावरती लक्ष केंद्रित केले तर तुमचे केस गळणार नाही. त्यासाठी एक रामबाण औषध आहे, ते म्हणजे कांद्याचा रस. तर मित्रांनो कांद्याच्या रसाने आपण केस गळतीवर चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकतो. तर मित्रांनो कांदा हा केस गळती रोखतो, कारण कांद्यामध्ये सल्फर मात्रा अधिक असते. कांद्याचा रस काढून तो केसांना लावल्यास सल्फरमुळे रक्तसंचार चांगला होतो, त्यामुळे कांद्याचा रस हा स्कल्प इन्फेक्शन नष्ट करतो आणि त्याचबरोबर केसांना मजबूत बनवण्यास मदत करतो. कसा उपयोग करणार तर मित्रांनो कांद्याला मिक्सरमध्ये घ्यायचं, थोडंसं पाणी घेऊन मिक्सर सुरू करायचं, ब्लेंड केल्यानंतर कांद्याचा रस काढून घ्यायचा, हा रस केसांना लावायचा, तीन मिनिट हा रस ठेवून द्यायचा, त्यानंतर चांगल्या शॅम्पूने केस धुवून टाकायचे. कांद्याचा रस आठवड्यातून तीन वेळा लावणे आवश्यक आहे. कांद्याच्या रसाबरोबरच मध लावलेली लावलेला चांगला एक चतुर्थ कप रसात थोडासा थोडासा मध मिसळायचा. हे मिश्रण केसांच्या मुळाशी लावायचे, त्यामुळे केस गळण्याची समस्या दूर होईल.
तर मित्रांनो, एक कांदा कापून रम भरलेल्या ग्लासात टाकावा. कांदा एक रात्र तसाच ठेवावा. दुसऱ्या दिवशी रम काढून घ्यावी. त्यानंतर कांद्याचे तुकडे वेगळे होतील. या रमने केसांचा मसाज करावा. आठवड्यातून दोन वेळा हा प्रयोग करावा. केस गळायचे थांबतील. एक चमचा मध आणि एक चमचा दालचिनी पावडरमध्ये थोडे ऑलिव्ह तेल घेऊन त्याची पेस्ट करावी. आंघोळ करण्यापूर्वी केस धुण्याआधी ही पेस्ट केसांना लावायची. पंधरा मिनिटांनंतर गरम पाण्याने केस धुवावे. असं केल्यानंतर काही दिवसांनी केस गळण्याची समस्या दूर होईल. आकाशवेल किंवा अमरवेल पाण्यात उकळावा. या कपाने केस या पाण्याने केस केस धुतल्याने केस गळायचे थांबतात. केस गळण्यासाठी हे टाळायचे मित्रांनो, तुमचे जास्त केस गळत असतील तर तुम्ही चहा आणि कॉफी घेण्याचे टाळा. तसेच नशायुक्त पदार्थाचे सेवन करू नका. धूम्रपान करण्याचे टाळा, त्यामुळे केस गळण्याचे तात्काळ बंद होईल. जास्तीत जास्त पाणी प्या. मोहरीचे तेल मेहंदीच्या पानावर टाकून पाणी गरम करावे. ती थंड करून दररोज केसांना लावावे, त्यामुळे केस गळण्याचे थांबतील. मेथीचे बी पाण्यात रात्री भिजत टाका. सकाळी उबळलेले बी वाटा आणि त्याचा लेप एक तास तरी केसांना लावून त्यानंतर केस धुवा. हे केल्यानंतर काही दिवसांनी केस गळतीचे प्रमाण कमी झाल्याचे पाहायला मिळेल. तसेच नवीन केस उगवण्यासाठी मदत होईल. नारळाच्या तेलात कापूर मिसळून केसांना लावणे अधिक चांगले. केस धुण्याआधी एक तास हे तेल केसांना लावणे आवश्यक आहे, त्यामुळे केस गळायचे थांबतात. तर मित्रांनो, हे होते केस गळतीची कारणे आणि केस गळतीवर आपण कांद्याचा कशा प्रकारे वापर करू शकतो किंवा इतर गोष्टींचा कसा वापर करू शकतो हे तुम्हाला या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जर मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर तुम्ही लाईक करायला विसरू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांशी शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.